नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त असा प्रोटीनयुक्त मुगाचा डोसा बनवणार आहोत. प्रथम बॅटर तयार करून घेऊया. भिजवून घेतलेले मूग 1 कप, हे मी 5 तासापूर्वी कोमट पाण्यात भिजत ठेवले होते. पाव कप तांदळाचे पीठ, एका मिरचीचे तुकडे, 1 इंच आलं, कढीपत्ता, जिरे 1 टीस्पून, धुवून कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1 कप पाणी. हे बारीक वाटून घेऊ. वाटून झाले आहे, बाउलमध्ये काढून घेऊ. यात बारीक कट केलेला कांदा पाव कप, धुवून कट केलेली कोथिंबीर, तीळ 1 टीस्पून, हे मिक्स करून घेऊ. ही अशी कन्सिस्टन्सी हवी. कुरकुरीत डोसा हवा असेल तर यामध्ये अजून अर्धा कप पाणी घालावे. मीडियम गॅसवर तवा ठेवला आहे. थोडंसं तेल लावून पुसून घेऊ. बॅटर घालू. अलगदपणे पसरवून घेऊया. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. थोडंसं तेल सोडू. साजूक तूपही वापरू शकता. 2 मिनिटे झाली आहेत, काठही सुटले आहेत. उलटवून घेऊया. थोडं तेल लावून घेऊ. हा Mung dosa खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता, छान लागतो. दोन्ही बाजूनी छान भाजला आहे, काढून घेऊ. परत भेटू अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.